पुणे येथील मॉडेल कॉलनी परिसरात पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असलेल्या शेठ हिराचंद नेमाचंद जैन बोर्डिंग जागा काही विश्वस्तांनी बेकायदेशीरपणे विकली असल्याचा आरोप होत आहे. या सुरू असलेल्या वादामुळे जैन समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. याबाबत कोपरगाव जैन समाजाकडून तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. आज कोपरगाव जैन समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढत विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार महेश सावंत यांना देण्यात आले आहे.
कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीनं आम्ही कोपरगाव तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदन असं होतं की आज पुन्हा येथे जवळपास सत्तर वर्षापासून एक जैन हॉस्टेल आहे, एच एन डी हॉस्टेल म्हणून सत्तर वर्षापासून तिथं कार्यरत आहे आणि समाजाचे गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी ज्यावेळेस शिकायला जातात तर त्या हॉस्टेलमध्ये त्यांची व्यवस्था होते. असा खूप मोठा आधार या जैन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतो. जवळपास साडेतीन एकर जागा प्राईम लोकेशनवर त्या पुण्याच्या ठिकाणी आहे, पण गेल्या आठ पंधरा दिवसात ते विकण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी जे ट्रस्टी आहेत त्यांनी आणि शासनाचे काही ठेकेदार, म्हणजे त्यात पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचे नातेवाईक जे धर्मदाय आयुक्त त्यांनी नेमून आणले की त्या ठिकाणीच होते, तोही संशोधनाचा विषय आहे. म्हणून आज त्याचा निषेध म्हणून पुन्हा या नगरीत जवळपास लाखाच्या वरती जैन समाजाने आज तो मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला होता. तो मोर्चा यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण भारताने संपूर्ण भारताच्या जैन समाजाने असा विषय घेतला की आपण आपल्या प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांना, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देऊन हा जो व्यवहार झालेला आहे तो कुठंतरी थांबवला पाहिजे. की आज जैन समाजावर फार मोठा घाला त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं किंवा त्या ट्रस्टींच्या वतीने घालण्यात आलेला आहे. जवळपास जर आज पुण्याची त्या जमिनीची किंमत जर पाहिली तर जवळजवळ एक हजार कोटीच्या आसपास ती जमीन आहे. त्या जमिनीपेक्षाही आम्हाला आमच्या प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या आमच्या भगवंताचं मंदिर त्या ठिकाणी आहे आणि त्या भगवंताचं मंदिरसुद्धा हटवण्याचा घाट या ठेकेदारांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचा प्रथमतः मी कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आज आपल्या माध्यमातून मी राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचंही नाव या प्रकरणात घेतलं जात आहे आणि विशेष म्हणजे ज्या यूट्यूब चॅनल मुंबई आत मुंबई तकनी ही बातमी ज्यावेळेस दाखवल्यानंतर विस्तृत माहिती त्या मुंबई आज तकनी दिल्यानंतर जवळपास दोनच तासात त्याचे जवळजवळ एक लाख फॉलोअर झाले आणि तिसऱ्या तासाला ते चॅनल ब्लॉक करण्यात आलं. म्हणजे हा खूप मोठा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्याच्यावर सुद्धा घाला घालण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे हे षडयंत्र कुठंतरी राजकीय, कुठंतरी प्रशासकीय या सर्वांच्या माध्यमातून या ट्रस्टींना भुरळ घालून कुठंतरी पैशाचं आमिष दाखवून त्या विद्यार्थ्यांचं, त्या गरीब विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नुकसान करण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या भगवंताचं मंदिर पाडण्याचं षडयंत्रसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी रचलेलं आहे. म्हणून या अल्पसंख्याकांवर जो घाला घालण्याचं काम या सरकारने केलेलं आहे त्याबद्दल मी या सरकारचा निषेध करतो आणि या सरकारला इशारा देऊ इच्छितो की लवकरात लवकर हे जे साठेखत झालेलं आहे हे पहिले कॅन्सल करा, नाहीतर या सरकारला जेरीस आणण्यास जैन समाज मागं पुढं पाहणार नाही. ज्याप्रमाणे आदिवासी आंदोलन करतात की त्यांच्या मागण्या होस्तोवर ते तहसीलच्या दारातच बसतात आणि त्याच ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह चालतो, त्यांचं जेवण पाणी त्याच ठिकाणी चालतं. त्याच पद्धतीनं या सरकारला आम्ही जेरीस आणल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द
भव्य ग्राहक सन्मान योजना दोन हजार पंचवीस. आपली खरेदी आपल्या कोपरगावातच. जिंका लाखो रुपयांचे शेकडो बक्षिसे. H F Deluxe motorcycle, T V, refrigerator, washing machine, mixer grinder, trolley bag. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास भेटवस्तू. शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर, फक्त दहा मिनिटात लोन उपलब्ध. मार्केट रेटपेक्षा कमी रेट. दिवाळीनिमित्त घेऊन जा तुमचा नवीन स्मार्टफोन आणि फ्री भेटवस्तू. Sainath telecom five G phone, Deep Prem towers bus stand समोर कोपरगाव, गुरुद्वार रोड, रिलायन्स ट्रेंड शेजारी कोपरगाव. संपर्क त्र्याण्णव शून्य चार छत्तीस दहा दहा, नव्याण्णव साठ शून्य सहा एकोणसाठ एक्कावन्न. डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.